नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि माझी आणि या कोंबडीच्या मालकाची 21 दिवसाची प्रतीक्षा संपलेली आहे आणि बऱ्यापैकी तुम्ही लोक वाट बघत असाल की या कोंबडीला पिलं कधी काढेल. तर आज सकाळी सकाळी आई मला बोलत होती की कोंबडी आवाज करत आहे आणि पिलांचाही आवाज येत आहे. मी विचार करत होतो की ही संध्याकाळी पिलं काढेल, पण मित्रांनो हिनं सकाळीच पिलं काढलेले आहेत. आणि बघा, 3 पिलं आपल्याकडं मिळालेली आहेत आणि मी तर खूप खुश आहे. तर मस्तपैकी सुरुवातीला सकाळी सकाळी 3 पिलं काढून कोंबडीनं आपल्याला सरप्राईज केलेला आहे. संध्याकाळी निघतील म्हणून मी निवांत होतो, मी लक्ष पण दिलं नव्हतं हिच्याकडं, पण थोडा थोडा आवाज येत होता हिचा आणि पिलांचासुद्धा. म्हणलं बघूया काय झालं आहे काय नेमकं. तर 3 पिलं हिनं मस्तपैकी काढलेले आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम पिलं दिल्यानंतर जे अंडे असतात, म्हणजे अंड्याचं जे शेल असतं, तर ते शेल बाहेर काढायचं असतं आणि तिथली जागा जी आहे मित्रांनो ती मोकळी करायची असते. म्हणजे कसं इतर जे पिलं असतात त्यांना पण यायला सोपं पडतं आणि हे जे शेल असतात ना ते मोकळे झालेले असतात आणि ते पक्ष्यांना टोचण्याची शक्यता असते मित्रांनो, त्यासाठी. आणि कोंबडी पण थोडंसं व्यवस्थित कम्फर्टेबल फील करेल, तिलाही ते शेल टोचणार नाही, त्यासाठी लवकरात लवकर शेल काढून घ्यायचे मित्रांनो. आणि मग तिथली जागा मोकळी होते आणि मग पिलांना थोडंसं कोंबडीच्या पंखांना चिकटून किंवा कोंबडीच्या अंगांना चिकटून बसायला सोपं जातं. तर मित्रांनो, आता बघूया किती अंड्याला क्रॅक झालेला आहे. तर बऱ्यापैकी अंड्यांना क्रॅक झालेला आहे. कॅन्डलिंग पण मी केली होती मित्रांनो, त्याचा व्हिडिओ मला शूट नाही करता आला, पण कॅन्डलिंग मी केली होती. आणि त्यानंतर मग लक्षात आलं की 15 अंड्यांमध्ये पिलं होणार आहेत. तर मग आता बघू 15 अंड्यापैकी किती अंड्यांमधून पिलं निघतील. तर बऱ्यापैकी पिलं निघालेली आहेत. पुढे ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येतील. बऱ्यापैकी खूप सारे पिलं निघाले आहेत आणि व्हरायटी पण कशी आहे, पिलं कशी आहेत, क्वालिटी कशी आहे. प्युअर गावरान कोंबडीची आपण अंडे ठेवली होती मित्रांनो. तर त्या अंड्यांमधून पिलं बघूया आता कशा कशा कलरची निघतात किंवा त्यांची काय काय क्वालिटी असते, पायांचा रंग कसा असेल, डोळ्यांचा रंग कसा असेल किंवा पंखांचा कलर किंवा एकंदरीत पिलांचा कलर कसा असेल आणि चोच वगैरे या सगळ्या गोष्टी किंवा पायांचा रंग या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, आता दुपार झालेली आहे आणि मी परत शाळेतून आलेलो आहे आणि तोपर्यंत आजीनं एवढे अंड्याचे शेल बाहेर काढून ठेवले होते. आता बघूया खरं रिअलमध्ये किती पिलं निघाले आहेत आणि किती अंडी राहिलेली आहेत. तर बऱ्यापैकी पिलं निघालेले आहेत मित्रांनो, खूप म्हणजे खूप सारे पिलं निघालेले आहेत आणि जस्टच काही एक अर्धा तासाखाली पिलं निघालेले आहेत. बघा, कोंबडी पण पिलांना सोडून बाहेर कुठं जात नाही, लगेचच पिलांना ऊब देण्यासाठी तिची धावपळ चालूच आहे. पण खूप सारे पिलं निघाले. ते बघा, ह्यातून एक जस्ट आत्ता एक पिलू निघालेलं आहे. अंड्यांच्या आतला जो भाग आहे तो सुद्धा ओलाच आहे. हे बघा, तिथे दिसते बघा कोंबडीच्या खाली ते पिलू आता आत जात आहे. ते पिलू मित्रांनो ते जस्ट निघालेले आहे. आणि निघालेले पिलं काय करतात, जिथं ऊब मिळते त्या उबेच्या ठिकाणी जायला बघतात मित्रांनो. आणि कोंबडीला पण भूक लागलेली आहे, ती अंड्याचं शेल स्वतःच खात आहे. तिला आज सकाळी सोडलं नव्हतं मित्रांनो, का तर 4 पिल्लं तिनं काढली होती, 3 पिल्लं तिनं काढली होती आणि मग तिला बाहेर सोडायला जमणार नाही, त्यासाठी तिला सोडलं नव्हतं. मग कोंबडी पण उपाशी आहे मित्रांनो आणि तिनं विष्ठा पण केलेली नाही. पण हिचा काही प्रॉब्लेम नाही, तिनं आत पोत्यावरती विष्ठा नाहीच करणार, का तर ती खूप कमी खाते मित्रांनो. तिच्या पोटामध्ये अन्न कमी असतं, तर विष्ठा पण येणार नाही मित्रांनो. जास्त पोटभर खाल्लं तर मग विष्ठा पण होईल. पण आपण तिला आज खायला सोडलेलं नाही, पाणी पण पिलेलं नाही या कोंबडीनं मित्रांनो. आणि थोड्या वेळानंतर आजीला सांगून आपण तिला काहीतरी खाऊ घालूया, म्हणजे ती व्यवस्थित खाईल आणि तिला पण थोडंसं आणखीन हॅचिंग करायला ताकद येईल. तर आणखीन 5 अंडे दिसत आहेत मित्रांनो. तर त्यापैकी चार अंड्यांना तरी क्रॅक आहे व्यवस्थित आणि एक अंडं थोडंसं डाऊट येतो आहे मित्रांनो त्या अंड्यांबद्दल. काय होतं, ज्या अंड्यांमध्ये पिलं आहेत आणि ते पिलं निघणार आहेत, तर काय होतं मित्रांनो, त्या अंड्यांचा खोकडा असा आवाज येतो. म्हणजे ते शेल असताना ते आतलं जे पडदा असतो अंड्याच्या मधला, तर तो पडदा आणि शेल थोडंसं मोकळं झालेलं असतं मित्रांनो. पडदा टोटली ओला झालेला असतो आणि शेल मोकळं झालेलं असतं आणि शेलचा जो असतो त्याचा आवाज असा खोकडा येतो मित्रांनो, भरीव आवाज येत नाही. तर मग हलका हलका आवाज येतो मित्रांनो त्याचा. तर त्या अंड्यांमधून तसा आवाज येत नव्हता, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की त्यामध्ये पिलू दाटलेला आहे आणि ते पिलू बाहेर येण्याच्या स्थितीमध्ये नाही, म्हणजे ते पिलू मरणारच आहे, 100% मला माहीतच आहे. आणि असं होतं मित्रांनो प्रत्येक ठिकाणी की 1-2 पिलं अंड्यामध्येच दाटून कोंडून मरतात आणि ते त्यांना बाहेर पण येता येत नाही. तर हे बघा, आता काही वेळानंतर लगेच निघेल, म्हणजे बऱ्यापैकी 50% तरी त्यांना अंडं क्रॅक केलेलं आहे त्या पिलानं. आणि इथे पण होल पाडून अंड्याचं साल काढून तोंड ओपन केलेलं आहे. तर तिथून ओपन केल्यानंतर बऱ्यापैकी ते श्वास घेतात आणखीन जास्त मित्रांनो आणि जास्त जोर लावतात. तर हे अंडं आहे ते, त्यामध्ये एवढं काही दिसलं नाही. आणि बऱ्यापैकी आत्ता एका जस्टच थोड्या वेळाने खाली निघालेल्या कोंबडी पिल्ल्याच्या मानेवरती हिनं पाय दिला मित्रांनो आणि पिलू मेलं. बघू आता त्याला थोडंसं CPR वगैरे देऊन वाचवायचा प्रयत्न करू, पण बऱ्यापैकी शक्यता कमीच आहे, का तर छोटे पिल्लं आहेत आणि त्यांच्या मानेवरती पाय जर दिला ना मित्रांनो तर ते मरतातच. हे बघा किती सुंदर पिल्लू होतं आणि मोठं पिल्लू होतं, पण जस्टच पाय दिला, थोडंसं दुर्लक्ष झालं की लगेचच पिलू मरतं मित्रांनो. आणि पिल्लं पण काय करतात, तर नवीन पिल्लं असतात त्यांनाही माहीत नसतं आणि कोंबडी पण एवढं सगळ्या पिल्लं सांभाळण्याच्या नादामध्ये तिच्याही लक्षात येत नाही मित्रांनो. पण कोंबडी पण खूप ॲक्टिव्ह असली पाहिजे.
तर पिलं मरतात मित्रांनो, एक दोन पिलं तर मरतातच, त्याला आपण पण काही करू शकत नाही. तर आजीनं आता तिला खायला ठेवलेलं आहे. कालचे कानवले होते उकडलेले आणि भात आहे. तर बघा कशी खाते, तिला भूक लागलेली आहे मित्रांनो आणि दिवसभर झालं काहीच खाल्लं नाही. आणि ज्यावेळेस कोंबडी अंड्यावरती बसते ना त्यावेळेस जास्त कोंबडी खातच नाही मित्रांनो, तिला थोडंसं सर्वाईव्ह करण्यापुरतं जेवढं असतं तेवढंच खाते. तर बघा भूक किती लागलेली आहे, यामध्ये पाण्याचा अंश पण आहे आणि अन्न पण आहे. आणि बिचारा पिलू इथं मेलं, त्याला बऱ्यापैकी जास्त वेळ मी त्याच्या छाती दाबण्याचा प्रयत्न केला, पंप करण्याचा प्रयत्न केला, पण रिस्पॉन्स काहीच नव्हता मित्रांनो. ज्यावेळेस मी दाबत होतो त्यावेळेस थोडासा तो होता व्यवस्थित, पण नाही, टोटली पिलू गेलेलं आहे. थोडंसं दुर्लक्ष झालं माझंसुद्धा. जस्ट आता थोड्या वेळाखाली निघालेलं पिलू होतं आणि कोंबडीनं पाय देऊन त्याला मारून टाकलं मित्रांनो. होतं असं, एक दोन पिलं गमावावीच लागतात तरच ते हे होतं. आणि हे अंडं मित्रांनो, ह्यामध्ये काहीच दिसत नाही, बऱ्यापैकी जड पण लागतं ते अंडं. तर त्यामध्ये पिलू दाटून मेलेलं आहे. तर मस्तपैकी छान अशी पिलं काढलेली आहेत आणि आपली 21 दिवसाची प्रतीक्षा पण संपलेली आहे मित्रांनो. तर इथे थोडंसं एका अंड्याला क्रॅक दिसत आहे, असे भरपूर सारे आहेत, बहुतेक हे आहे वाटतं ते अंडं, ह्यामध्ये क्रॅक पण नाही. आणि कानाला लावून बघितल्यानंतर मध्ये टॅपिंग पण होत नाही मित्रांनो. काय होतं मध्ये पिलू काय करतं, मधून चोच मारतं, त्यावेळेस आपल्याला थोडासा आवाज येतो, तर तसंही नाही मित्रांनो. तर काहीच रिस्पॉन्स नाही त्या अंड्यामधून आणि अंडं जड लागतं. ज्यावेळेस पिलं निघतात ना त्यावेळेस अंडं हलकं लागतं, पण ते जड लागत होतं. त्याचा अर्थ असा आहे की त्यामध्ये पिल्लू दाटून मेलेलं आहे आणि ते आपल्याला मिळणार पण नाही मित्रांनो. तर जस्ट निघालेलं पिल्लू आहे बघा तिथं, ते थोडंसं काळंवालं ब्लॅकवालं, आणि ते काय करतं, कोंबडीला चिकटून बसतं मित्रांनो. कोंबडीच्या पूर्ण स्किनला चिकटतं आतल्या भागाला वरून, आणि तिथं ऊब मिळते. आणि ऊब मिळाल्यानंतर मित्रांनो जेवढी जास्त ऊब मिळेल तेवढं पिलू लवकर रिकवर होतं. रिकवर म्हणजे लवकर टणटणीत होतं. मग त्याला ते पंख जे असतात ते सगळे कोरडे होतात आणि त्याला ऊब मिळाल्यामुळं पावर मिळते मित्रांनो. आणि मग ते आपल्या पायावरती पण व्यवस्थित थांबू शकतं. आणि मग निघाल्यानंतर त्यांना थोड्या वेळानंतर गुळ पाणी वगैरे द्यायला पाहिजे. आता इथे एक आहे मित्रांनो, हे पण निघण्याच्या मार्गावरती आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह अंड्यांमधून पिलं कशी निघतात ते पण दाखवतो मित्रांनो. आणि हेच अंडे आपण घेऊया आणि त्यांना बाहेर ठेवून त्यातून पिलं कशी निघतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण प्रतीक्षा तुम्हाला करावी लागेल पुढच्या व्हिडिओची. तर तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.